थंबनेलवर विषय वाचून तुम्हाला वाटलंच असेल ना ही काय शिकवायला लागले ती, समाज प्रबोधन करायचं सोडून ही काय सांगायला लागले ती. अहो हो कारभारी, जरा दमानं घ्या, धीर धरा, ह्यो विषय पण महत्वाचा आहे. पहिली पोरं उन्हाळ्यात झाडाखाली, देवळात, गोट्यात लिंबू सरबतावर मेंढीकोट खेळायची, तिथं आता बियरवर पोरं खेळायला लागले ती. पण बियर खरंच फायद्याची आहे का, तिनं खरंच वजन वाढतं का नाही, हे आपण आजच्या भागात बघणार आहे. तेव्हा ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर झालं असं, आमचा चिवळ्या, बरी याचं खरं नाव नाही बरं का, ह्याचं खरं नाव आहे झुंजारराव. आता ती घरच्यांनी काय बघून ठेवलंय त्यासनीच माहीत, कारण ह्यो झुंजारराव इतका बारीक आहे की वायच वाय दूध सुटलं की ह्याला पकडून ठेवावं लागतंय, नाहीतर ह्यो उडून बिडून जायचा. कडब्याचं बेंड पण ह्याच्यापेक्षा मोठं असतंय, म्हणूनच सगळी याला चिवळ्या म्हणते ती. पण चिवळ्यानं आता ठरवलंय यंदा बॉडी बनवायची. तुम्हाला वाटत असेल तब्येत बनवायसाठी त्यानं आता खुराक बिराक लावला असेल, तालमीत जात असेल, नाहीतर जिम बिम मध्ये घाम गाळत असेल, तर तसं काहीच नाही करत ह्यो. ह्याला एकानं सांगितलंय की बियर प्यायल्यानं तब्येत होती, तेव्हापासनं ह्यो बियरवर पाक तुटूनच पडलाय. रोज जाऊन गडी एक तरी बियर हाणतोच. बियरनं तब्येत सुधारती असं वाटणार आहे ह्यो एकटाच नाही, अशी लय पोर आहेत गावागावात ज्यासनी वाटतं बियर प्यायल्यानं तब्येत सुधारते, पण ती खरंच सुधारती का तीच बघूया. चला आता बियर कशी बनती ही तर तुम्हाला माहीतच असणार, तरी बी आपलं माहितीसाठी सांगतो. गहू, तांदूळ, फळ यांना सडवून बियर बनवते ती. बियरमध्ये लय मिनरल्स असतात, potassium, calcium, copper, sodium, silicon आणि बरंच काय. बियर आपल्या रक्तातनं मेंदूपर्यंत जाते आणि तिथं गेल्यावर आपल्याला आनंद देणारा हार्मोन्स रिलीज करते, म्हणून आपल्याला बियर घेतल्यावर जगात भारी वाटतं. पण भावांनो, जगात भारी वाटता वाटता जगातून निघून जायची वेळ येणार नाही याची काळजी घ्या, कारण ह्या बियरचं लय तोटं आहे. चला आधी ती जाणून घेऊया. बियरनं लिव्हर सोरायसिसचा आजार वाढू शकतो आणि तो जीवावर बेतू शकतो. गळा व तोंडाच्या कर्करोगाचा धोका वाढतो, ब्लड प्रेशर वाढू शकतं, बियर पिऊन ॲसिडिटी वाढू शकते, डायबिटीस होण्याची शक्यता वाढते, शरीरातलं इन्सुलिन प्रमाण वाढतं. थोडक्यात काय तर बियरचं सगळं वाढीव काम आहे. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं आहे तर मग बियर बंद का करत नाहीत? आता आपल्याकडे अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांच्यावर खरं तर बंदी आणली पाहिजे, पण अहो त्यातनं सरकारला पैसा मिळतो, त्यामुळे ते काय अशा गोष्टींवर बंदी नाही आणणार. बंदी आपणच आपल्या मनावर घातली पाहिजे. हा आता आम्ही एवढं सांगितलं म्हणजे बियरमध्ये काहीच चांगलं नाही असं पण नाही बरं का, तिचा काय फायदा बी आहे.
बियर शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करते, हार्ट अटॅकसाठी ती फायद्याची आहे. हार्ट अटॅकचं प्रमाण लय वाढलंय म्हणून परदेशात घराघरात सर्रास लहान पोरापासून मोठ्यांपर्यंत सगळीच बियर पितात. त्यांच्या मते बियर दूध आणि चहा इतकीच नॉर्मल गोष्ट आहे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हा पण म्हणून तुम्ही पण देशी घेणाऱ्यांसारखं सकाळपासून सुरू नका करू, नाहीतर लय महागात पडेल. बियरमध्ये व्हिटॅमिन बी असतं, तसंच कॅलरीचं प्रमाण बी कमी असतं. बियर बनवताना तिला उकळवलं जातं, त्यामुळे पाण्यापेक्षा बियर सुरक्षित आहे असं आम्ही नाही तर शास्त्रज्ञांचं मत आहे. बियरमुळं किडनीचं आरोग्य सुधारतं. बियरमध्ये नव्वद टक्के पाणी असतं, त्यामुळे शरीरातलं विषारी घटक आपल्या लघवी वाटे बाहेर पडतात आणि किडनी भारीमध्ये काम करते. तसंच तुम्हाला मुतखड्याचा त्रास असेल तर तो बी कमी होतो. आणि बियरनं केस धुतलं तर ती केसांसाठी फायद्याचं असतं. बियर प्यायल्यामुळं आतड्यांना फायदा होतो. बियरमध्ये जुनाट आजारांना रोखण्याची क्षमता असते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बियर पोटातली चांगले बॅक्टेरिया वाढवते आणि असं बरंच फायदा आहे बियरचं. ओ थांबा थांबा थांबा, जरा बियरचा फायदा ऐकून घेतलं की लगेच वाईन शॉपकडे कुठं पळत सुटलाय, क्वार्टरला पर्याय नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आम्ही जी फायदा सांगितलं ती सगळं तवाच घडतं जेव्हा तुम्ही योग्य प्रमाणात बियर घेता. पण तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्याकडे एखाद्या गोष्टीचा नाद लागला की माणूस बाद झालाच, कामातनच गेला म्हणून समजा. त्यामुळे या बियरच्या नादाला न लागलेलंच बरं आहे. अर चिवळ्या तिकडं वाट बघतोय, बियरनं तब्येत होती का नाही सांगितलंच नाही का? तर अहो साधं उत्तर आहे, असल्या गोष्टीनं तब्येत होती वय, फक्त वजन वाढतं. घरचं खाऊन घाम गाळून व्यायाम करून जी बनते ती खरी तब्येत. आता बियरनं वजन वाढतं ही खरं आहे. बियरच्या एका कॅनमध्ये साधारणपणे एकशे त्रेपन्न कॅलरीज असतात, त्यामुळे दररोज बियर प्यायल्यानं वजन वाढू शकतं. पण ती वाढलंच याची खात्री नाही, कारण काही डॉक्टरांच्या मते बियरमुळे वजन पण वाढत नाही आणि चरबी पण वाढत नाही, वाढलं तर ब्लड प्रेशर वाढतं. तर काहींच्या म्हणण्यानुसार बियर पित असताना माणसाच्या पोटात आग पडते आणि त्या आग शमवण्यासाठी तो बियर पित असताना सतत खात राहतो. बियरमुळं त्यानं किती जरी खाल्लं तरी ते पचतं, पण पोटातलं बियरमधून गेलेलं अल्कोहोल लिव्हर डायजेस्ट करू शकत नाही, त्याच्यामुळं फॅट वाढतं आणि त्यामुळंच पोटाभोवती चरबी जमा होते, ज्यामुळे माणूस जाडा होतो, त्याचं वजन वाढतं. पण ते आपल्या शरीरासाठी लय डेंजर असतं. ही म्हणजे भीक नको पण कुत्रावर अशी आपली अवस्था बियर करून टाकते. त्यामुळं वजन वाढवण्यासाठी ती प्याची का नाही ही तुम्हीच ठरवा. आम्ही आपलं तुम्हाला शहाणं करायचं काम केलं. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.